Solapur शहरात बेधारकपणे वाहन चालवणे, विदाऊट नंबर प्लेट वाहन चालवणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे, तसेच सायलेन्सर मॉडिफाय करून त्याचा आवाज करत वाहने चालवणे अशा अनेक वाहन चालकांवरती आज गेंट्याल चौक या ठिकाणी पोलिसांमार्फत मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली. या कारवाईत तब्बल वीस मोटारसायकल चालकांवरती दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे, तर बारा ते चौदा मोटारसायकलचे सायलेन्सर काढून ते जप्त करण्यात आले आहे. सदरची कारवाई मोठ्या प्रमाणात हाती घेण्यात आली होती. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तसेच एपीआय वैजनाथ कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली गेंट्याल चौक या ठिकाणी करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या कारवाई दरम्यान काही हुल्लडबाज पोरांनी ट्रिपल सीट वाहन चालवताना पोलिसांनी हातवारे करून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केले असता ते गाडी सुसाट चालवत रॉंग साईडच्या दिशेने गाडी पळवली. यावेळी दुसऱ्या समोरून येणाऱ्या वाहनधारकांवरती त्यांची धडक लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. पोलिसांनी त्या दुचाकी स्वारांना पाठलाग करून पकडले आहे. त्यानंतर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक ए पी I Kukde तसेच ए पी I Handal साहेब असे आम्ही एकत्र मिळून स्टाफसह सायलेन्सर काढून घेणे व त्यांना दंड आकारणे व दंड भरून घेणे अशी कारवाई करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. जे विदाऊट नंबर प्लेट, जे फॅन्सी नंबर प्लेट आणि जे मॉडिफाय सायलेन्सर घेऊन फिरणारे आहेत सोलापूरमधले इसम, सगळ्यांवरती कारवाई होईल व त्यांच्या सायलेन्सर हे जप्त करण्यात येतील असं आवाहन वाहतूक शाखेकडून, दक्षिण वाहतूक शाखेकडून करण्यात येत आहे.